नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आत्तापर्यंत मी तुमच्याशी बऱ्याच ब्रेकफास्टच्या रेसिपीज शेअर केल्या. त्यातल्या काही हेल्दीसुद्धा होत्या आणि काही खास रेसिपीजसुद्धा होत्या ज्या तुम्ही साईड डिश म्हणून एखाद्या पार्टीमध्ये वापरू शकाल किंवा सर्व करू शकाल. आजची रेसिपी जी आहे ती खूप स्पेशल आहे, कारण तो आहे मूग डाळीचा अतिशय खमंग असा चविष्ट ढोकळा. ढोकळा सगळ्यांनाच आवडतो, पण ढोकळा खाताना आपल्याला थोडासा पोटाचा विचार करून तो खावा लागतो, कारण तो चण्याच्या डाळीचा असतो बरेचदा. आज तुमच्याशी मी ज्या ढोकळ्याची रेसिपी शेअर करणार आहे तो ढोकळा चण्याच्या डाळीचा नाही आहे, तो आहे हिरव्या मुगाच्या डाळीचा ढोकळा. तर त्याला साहित्य काय लागतं ते आपण बघूया. आता हे ढोकळ्याचं पात्र आहे, याच्यात इडल्यासुद्धा होतात. याचं मी झाकण काढलंय. याच्यामध्ये आधी आपल्याला पाणी घालायचं. एक तांब्याभर पाणी घातलंय. याच्या खाली गॅस लावते मी आणि हे गरम करत ठेवायचं आहे आपल्याला. आणि मग बाकीची तयारी आपण आता करूया. या ढोकळ्याच्या पात्रामधली ही थाळी आहे, याच्यामध्ये मी थोडंसं तेल लावते. याला म्हणजे ढोकळा चिकटणार नाही. आता हे आपण इथे ठेवून देऊया आणि साहित्य काय आहे ते बघूया. आता ही हिरवी मुगाची सालाची डाळ जी असते ती मी एक वाटी घेतली. आपली नेहमी स्वयंपाकघरात जी आपण वाटी वापरतो त्यांनी एक वाटी घेतली. ही रात्रभर भिजवली आहे मी आणि त्यातलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. ही एक वाटी. त्याच्याबरोबर आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी बारीक रवा, त्याच्यानंतर मिसळणीचा डबा लागणार आहे फोडणीसाठी, हिंग लागणार आहे, तेल लागणार आहे, पाणी लागणार आहे, त्याच्यानंतर लसणीच्या एक 3-4 पाकळ्या आहेत, त्याच्यानंतर तीळ लागणार आहे, दही लागेल, मिरची लागेल एक चमचाभर आलं, गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि कोरडं खोबरं आहे, मीठ लागेल, साखर लागेल आणि मिरी पावडर आहे, काळ्या मिऱ्याची पावडर आहे. तर हे सगळं असं साहित्य आहे. हे सगळं साहित्य मी तुम्हाला दाखवलं. आता आपल्याला आधी हे सगळं मिक्स करून या मिक्सरमधनं काढावं लागणार आहे आणि मग आपल्याला ढोकळा करायला घ्यायचा आहे. याच्या 2-3 स्टेप्स आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. तर हे मिक्सरचं पात्र मी आणलेलं आहे, ह्या सगळ्या मिक्स करून मी याच्यात घालते. आता ही मुगाची सालाची डाळ मी याच्यात घालते.
आता हा बारीक रवा घातला, त्याच्यानंतर थोडी साखर घालायची, आतमध्ये थोडी घातली आणि थोडी वगळून ठेवली. मिरी पावडर घातली, ही अख्खी मिरची घातली, 3-4 लसणीच्या पाकळ्या, 1 चमचाभर आलं, त्याच्यानंतर थोडंसं तिखट पण घातलं आहे मी, थोडंसं घातलं आहे अगदी, थोडी हळद घातली आतमध्ये. हिंग आपल्याला फोडणीला लागणार आहे, तो बाजूला ठेवते. दही लागणार आहे, हे सगळंच्या सगळं दही घालायला लागेल. ज्यांना दही आवडत नाही ते लिंबाच्या रसाचा वापर करू शकतात, फक्त खूप जास्त घालू नका, अर्धा चमचा लिंबाचा रस चालेल. आता या सगळ्याला पुरेल असं मीठ घालायचं आहे आपल्याला. आता हे मी मिक्सीतनं काढून घेते. हे सगळं घातल्यानंतर आपल्याला जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढं पाणी मी घालते, तुम्ही कमी जास्त करू शकता. आत्ता तरी मी सध्या एक अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, मग तुम्ही जर ते खूप घट्ट झालं असेल तर तुम्ही ते वाढवू शकता. आता मी हे बारीक करून घेते. आता आपण मगाशी जे सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्सरच्या भांड्यात घातले ते मी सगळे छान बारीक वाटून घेतलेले ते बघा. ते आता आपण या बोलमध्ये काढून घेऊया. आता इथे आपण हे बोलमध्ये काढून घेतलेलं आहे. खूप जणांना असं वाटू शकतं की हे थोडं भरड काढायला पाहिजे, पण असं काही नाही आहे. हे असं छान बारीक जरी काढून घेतलं रवाळ एकदम तरी त्याला छान जाळी पडते. तर आता एक महत्त्वाचे इन्ग्रेडियंट इथे लागणार आहे म्हणून ते मी तुम्हाला इथे दाखवते, ते म्हणजे हे eno फ्रूट सॉल्ट. आता eno फ्रूट सॉल्टमध्ये अनेक प्रकारचे फ्लेवर्स येतात, पण त्यातला फक्त लेमन फ्लेवर आपल्याला वापरायचा आहे इथे, म्हणजे तो पदार्थाची चव बिघडवत नाही म्हणून. अगदी वेळेवर हे घालायचं असतं, हे मी घालते याच्यात. एक अख्खं पाऊच आपल्याला लागेल. आता हे छान ढवळून घ्यायचं, छान राईज होत आहे बघा ते. हा आपला झटपट ढोकळा असल्यामुळे आपण याला आंबवलेलं नाही आहे, ती प्रक्रिया आपण eno फ्रूट सॉल्टनी करतोय, म्हणजे तो छान फुगून येईल ढोकळा. हे छान ढवळून झालाय. आता मी हे त्या ढोकळ्याच्या पात्रात काढते. आता याच्यामध्ये मी हे बॅटर काढते.
असं छान इव्हन करायचं आणि याच्यावर थोडंसं लाल तिखट आहे ते असं भुरभुरवायचं. दिसायला पण छान दिसतं ते आणि टेस्ट पण छान येते. इथे तुम्ही मिरी पावडर पण ॲड करू शकता थोडी जास्तीची. आता मी हे या आपण जे ढोकळे पात्र गरम करत ठेवलं होतं पाणी घालून त्याच्यामध्ये मी हे ठेवणार आहे. आता हे ढोकळे पात्र छान गरम झालेलं आहे. असं झाकण मी बाजूला ठेवते आणि मी हे आतमध्ये ठेवते. हे पहा, छान आतमध्ये आता सेट झालाय. याच्यावर झाकण ठेवायचं आणि फुल गॅस केलाय मी. याच्यावर आपल्याला एक 10 मिनिटं आधी होऊ द्यायचं. 10 मिनिटांनी तुम्ही त्याच्यात एक टूथपिक घालून बघायची, तर टूथपिकला काही चिकटलं नाही तर समजायचं ढोकळा होत आलाय. त्याच्यानंतर 5 मिनिटं बारीक गॅस करून आपल्याला तो ढोकळा होऊ द्यायचा आणि मग थोडंसं ते बाहेर काढल्यावर थंड करायचं. मग त्याच्यावर आपल्याला फोडणी घालायची. तर आपण आता फोडणी करून घेऊ. फोडणी करून घेऊया. नॉर्मल फोडणी असते तशीच ढोकळ्यासाठीची फोडणी असते. त्याच्यात तेल घालते मी थोडं. तर फोडणी करूया. गॅस बंद केला मी. थोडं जिरं घालते, हिंग घालते, एक 2-3 चिमूट घातले, थोडी हळद, थोडं तिखट, थोडेसे तीळ, कडीलिंब टाकते ह्याच्यामध्ये, कढीपत्ता. आता ही फोडणी आपल्याला थंड होऊ द्यायची. मिरची मी याच्यात टाकली नाही, मिरची सुद्धा टाकू शकता, पण याच्यात थोडं तिखट घातलंय कारण आपण मिरची ऑलरेडी आपण त्या बॅटरमध्ये घातलेली आहे. खूप तिखट व्हायला नको म्हणून मी याच्यात घातलेली नाही. आता हे थोडं थंड होऊ दे, मग आपण ढोकळा झाल्यावर याच्यावरती फोडणी घालायची. आता हे बघा, हे छान राईस झालेलं आहे आपलं. आपण बॅटर जे उकडून घेतले ढोकळा हा, तर आता आपण ही सुरी याला थोडं तेल लावूया. साधारण 15-20 मिनटं मी हे ठेवलं होतं. पहिली 10 मिनटं फुल गॅसवर ठेवलं होतं आणि मग नंतर स्लोवर ठेवलं. आधी याची साईड सोडवून घ्यायची आणि हा थंड करून घेतला. मुख्य म्हणजे गरम असताना जर तुम्ही हा सोडवायचा प्रयत्न केला तर तो तुटू शकतो.
त्याच्या छान वड्या पडतायत कारण हा बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता हा झालेला आहे, याच्यावर आपण ही फोडणी पसरवूया. थोडंच तेल घेतलंय मी. जनरली चण्याच्या डाळीचा जो ढोकळा असतो त्याच्यामध्ये फोडणी केल्यावर त्या फोडणीमध्ये थोडं पाणी पण घालतात, त्याला ढोकळ्याला पाणी पाजणं असं म्हणतात, पण या ढोकळ्याला ते करायची गरज नाही आहे. याचा अजून एक प्रकार आपल्याला असा करता येतो की हा सगळा काढून घ्यायचा ढोकळा फोडणी न घालता, कढईमध्ये वेगळी फोडणी करायची आणि या काढलेल्या वड्या त्याच्यामध्ये टाकून त्या फ्राय करायच्या. असा पण एक प्रकार करता येतो, तोही अतिशय चविष्ट लागतो, पण ऑथेंटिक पद्धत ही आहे. आता आपण ही फोडणी पसरवली आहे छान, तर खोबरं टाकू याच्यात आणि थोडी कोथिंबीर. आता मी या वड्या काढून बघते कशा झाल्या, साईडने काढून बघूया. ते बघा, एक दोन वड्या काढून दाखवते मी तुम्हाला. परफेक्ट स्पॉन्जी झालेल्या आहेत बघा, हे बघा. आता मी हा टेस्ट करून बघते ढोकळा, मला जसा पाहिजे तसा परफेक्ट जमलेला आहे. छान झाला, <laughs> जसा मी नेहमी करते तसा झालाय. या ढोकळ्याची खासियत म्हणजे याचा घास अडकत नाही, घास बसत नाही असा घशामध्ये, आणि हा पचायला हलका आहे, याने पोटाला अजिबात त्रास होणार नाही.
लहान मुलांची बर्थडे पार्टी असेल किंवा तुमच्या आपल्या मोठ्या पार्टीज ज्या असतात आपल्या, त्याच्यामध्ये सुद्धा साईड डिश म्हणून ही डिश अतिशय सुंदर आणि पौष्टिक हेल्दी आहे. तुम्ही नक्की करून बघा, चवीला अतिशय उत्कृष्ट लागतो. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.